संभाजीनगरमधल्या विट्स हॉटेलच्या लिलाव प्रकरणात आता एक नवा ट्विस्ट आलाय. या प्रकरणी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट आणि त्यांचा मुलगा सिद्धांत यांच्यावर आरोप झाले होते. त्यामुळे शिरसाट यांनी लिलाव प्रक्रियेतनं बाहेर पडायचा इशारा दिलाय. एवढंच नाही तर विरोधकांना हॉटेल खरेदी करण्याचं आव्हान सुद्धा त्यांनी दिलंय. पाहूयात आज संदर्भातला रिपोर्ट.
विट्स हॉटेल लिलावावरून वार पलटवार, लिलावातून माघार घेतो, हॉटेल खरेदी करून दाखवा. मंत्री संजय शिरसाट यांचा विरोधकांना चॅलेंज. छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेल लिलाव प्रकरणाला आता राजकीय वळण लागलंय. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांचा मुलगा सिद्धांत यानं हे हॉटेल खरेदी करण्यासाठी लिलावात 67 कोटी रुपयांची बोली लावली आहे. यावरून शिरसाट पितापुत्रांवर भ्रष्टाचाराचा आरोप करत विरोधकांनी निशाणा साधला. मात्र शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांनी सोमवारी विरोधकांनाच चॅलेंज दिलं. माझा मुलगा लिलाव प्रक्रियेतून बाहेर पडेल. जे 90 कोटी आणि 110 कोटींच्या गप्पा करतात त्यांनी हॉटेल चालवावं, मी पेढे घेऊन येईन, असा उपरोधिक टोला सुद्धा त्यांनी लगावला. दरम्यान हॉटेल खरेदी करायला मी शिरसाटांइतका श्रीमंत नाही असं विधान ambadasdanve यांनी केलं.
तुम्हाला मी एक आव्हान देतो. 110 कोटी किंमत आहे त्या हॉटेलची, मी 67 कोटीला घेतली, म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार केला. आज माझ्या मुलांना आणि त्याच्या साथी पार्टनरना सांगतोय, विड्रा व्हा त्याच्यातून. नाकानी बोलत होते ना, पुन्हा टेंडर येत आहे, तुम्ही भरा. 110 आहे ना, 100ला भरा, 10 कोटीचा फायदा होईल तुमचा. 90ला भरा, 20 कोटीचा फायदा होईल. दम असेल तुम्ही ते टेंडर भरा आणि घ्या, मी तुमचं स्वागत करेल.
दरम्यान हॉटेल खरेदी करायला मी शिरसाटांएवढा श्रीमंत नाही असं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadasdanve यांनी म्हटलं. तर आम्ही 72व्या मजल्यावर राहत नाही असा टोला सुद्धा sanjayraut यांनी लगावला.
तिथं भरा, मी कशाला भरू, माझ्याकडे नाही आहे असं काही, मी काही तुमच्या इतका श्रीमंत नाही आहे. पण माझं ऑब्जेक्शन शिरसाटांनी हॉटेल घेण्यावर नाही तर टेंडर प्रोसेसवर आहे, टेंडरच्या सिस्टीमवर आहे. जे तिथल्या SDMने काढलेले महसूल विभाग त्याच्यात सहभागी आहे, त्याच्यात 3 वर्षाचं इन्कम टॅक्स असलं पाहिजे.
संजय शिरसाट यांचं आतापर्यंत जे सगळं काम आहे त्याशिवाय काही ते 72व्या माळ्यावर राहायला गेले मुंबईत, शिवसेनेमुळेच गेले ना. मुंबईमध्ये 72व्या माळ्यावर आम्ही पण राहत नाही. ग्रामीण भागातला एक तरुण मुंबईमध्ये 72व्या माळ्यावर राहतो, ही बाळासाहेब ठाकरेंचीच कृपा आहे, शिवसेनेची कृपा आहे.
सन्माननीय मंत्री महोदय संजय शिरसाट साहेब यांच्या घराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा झाली आणि आता मुलाच्या हॉटेलची पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. ज्या तऱ्हेने 64 कोटी किती कोटीचं त्यांचं घर आहे हे तर मला तुम्हाला सांगायची गरज नाही. त्यांनी स्वतःच एक व्हिडिओ करून टाकलेला आहे की माझ्या घरातून संपूर्ण मुंबई दिसते आणि कशा तऱ्हेने ते घर आहे ते सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाची माननीय मुख्यमंत्री महोदयांनी चौकशी करावी ना.
विट्स हॉटेल लिलाव प्रकरण नेमकं काय आहे ते सुद्धा समजून घेऊया.
संभाजीनगर येथील विट्स हॉटेल विक्रीसाठी तब्बल 7 वेळा लिलाव करण्यात आला. आठव्या वेळी संजय शिरसाटांचा मुलगा सिद्धांत लिलाव प्रक्रियेत सहभागी झाला. विट्स हॉटेल खरेदीसाठी शिरसाटांकडून 67 कोटी रुपयांची बोली लावण्यात आली, तर शिरसाटांना बाजारभावापेक्षा कमी किमतीत हॉटेल विकलं जात आहे असा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadasdanve यांनी केला. गेल्या 25 मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र पाठवून हॉटेल खरेदी गैरव्यवहाराची चौकशी करावी अशी मागणी दानवेंनी केली आहे. मंत्री संजय शिरसाटांचा चिरंजीव सिद्धांत शिरसाट यांच्यावर अगोदर सुद्धा एका महिलेनं फसवणूक आणि छळवणुकीचे गंभीर आरोप केले. त्यावरून वाद सुरू झाल्यानंतर त्या महिलेनं आरोप मागे घेतले. वाद थंडावत नाही तोच विट्स हॉटेल खरेदीमधील कथित भ्रष्टाचाराचा मुद्दा विरोधकांनी ऐरणीवर आणला. त्यामुळे शिरसाट विरुद्ध ठाकरेंची शिवसेना असा राजकीय सामना चांगलाच तापलेला आहे. सचिन जिरे, pudhari news, Sambhajinagar.